नमस्कार, aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दुसऱ्या महिन्यातील गर्भसंवाद. गर्भसंवाद सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात आपल्या बाळावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. माझ्या लाडक्या बाळा, आता तू माझ्या पोटी दुसऱ्या महिन्यात प्रवेश केला आहेस. पहिल्या महिन्यात तू अगदी छोटासा होतास, पण पण आता हळूहळू तुझा आकार दिसू लागलाय. तुझं हृदय धडधडू लागलंय. तुझे लहान लहान अवयव आकार घेत आहेत. आई म्हणून मला याचा खूप अभिमान आहे. बाळा, मला माहिती आहे तू अजून खूप नाजूक आहेस, पण तरीही ही आई तुझ्याशी रोज बोलते. माझा आवाज, माझं हसू, माझा विचार हे सगळं तुला जाणवतंय. यासाठीच मी नेहमी शांत, आनंदी आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करते. बाळा, आज मी तुला सांगते, जग खूप सुंदर आहे, पण कधी कधी आव्हानही असतात. तू धैर्यवान असशील तर कोणत्याही अडचणीला सामोरं जाऊ शकशील. मी तुला रामाच्या धैर्याच्या, कृष्णाच्या बुद्धीच्या आणि सीतेच्या संयमाच्या गोष्टी सांगते. या गोष्टी तुझ्या मनात रुजाव्या म्हणून मी तुला रोज कथा ऐकवते. तू माझ्या पोटी वाढतोयस, पण तुला संस्कार गर्भातच मिळावे म्हणून यासाठी मी सतत प्रयत्न करते. बाळा, या महिन्यात मी माझ्या आहाराकडे विशेष लक्ष देते, कारण मी जे खाते त्यातूनच तुला ताकद मिळते. फळं, भाज्या, दूध, डाळी हे सगळं तुझ्यासाठीच आहे. मी प्रत्येक घास खाताना मनात म्हणते, हे अन्न माझ्या बाळाला पोषण देईल, त्याला निरोगी ठेवेल. बाळा, तू माझं प्राधान्य आहेस. तुझ्या वाढीमध्ये माझं योगदान योग्य असावं म्हणून मी नेहमी सावध राहते. रोज सकाळी मी प्रार्थना करते, माझं बाळ निरोगी राहो, त्याला शांती मिळो आणि आनंदी राहो. मी तुला गीतेचे श्लोक ऐकवते, मंत्रपठण करते, कधी संगीतातही रमते, कधी ध्यान करते. या सगळ्यांमुळे माझं मन स्थिर होतं आणि तुलाही शांततेचा अनुभव मिळतो. बाळा, तुला माहिती आहे का, आई जेव्हा मनातून प्रसन्न असते तेव्हा तूही खूप आनंदी असतोस.
माझ्या बाळा, अजून तू दिसत नाहीस, पण माझ्या मनाच्या डोळ्यांसमोर तू रोज उभा राहतोस. मी तुला पाहते, सुंदर, निरोगी, तेजस्वी. तू मोठा होऊन आईबाबांचा अभिमान होशील, समाजाला एक दिशा दाखवशील असा माझा विश्वास आहे. तू कसा असशील याची उत्सुकता मला आहे, पण तू जसा असशील तसाच तू माझ्यासाठी सर्वात प्रिय आहेस. बाळा, या महिन्यात मी तुला शिकवू इच्छिते प्रेम करायला, नम्र राहायला आणि सत्य बोलायला. जगातील मोठी ताकद ही माया, करुणा आणि सत्य यातच आहे. तू ह्या गोष्टी गर्भातच शिकतो आहेस याचा मला आनंद आहे. मी रोज तुला असं सांगते, तू निरोगी आहेस, तू बुद्धिमान आहेस, तू प्रेमळ आहेस, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. हे ऐकून तुझं मन अगदी मजबूत होतंय अशी मला खात्री आहे. आता माझ्या बाळा, मी तुला सांगते, आई तुझ्यावर खूप खूप प्रेम करते. तू माझा आनंद आहेस, माझा आशीर्वाद आहेस. जग कसंही असो, पण माझ्या प्रेमाने, माझ्या प्रार्थनेने, माझ्या संस्काराने तू सुंदर होशील. तुझं आयुष्य आरोग्य, प्रेम, यश आणि आनंदाने भरलेलं असो. तू अजून माझ्या पोटातच आहेस, पण माझ्या हृदयात कायम घर केलेलं आहे आणि मी तुला कधीही एकटं सोडणार नाही.
आता हळूवार डोळे उघडा आणि या गर्भसंवादाचा आनंद घ्या. अशाच संपूर्ण नऊ महिन्याच्या गर्भसंवादासाठी aaroh Garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.